नमस्कार, बुलेटिन थर्टीन न्यूजमध्ये आपले स्वागत आहे. बुलेटिनच्या बातमीपत्रात महत्त्वाच्या घडामोडी आपण पाहत आहोत.
रस्ता नाही तिथं, आम्हाला तिथं वर पाहिजे.
नमस्कार, बुलेटिन थर्टीन न्यूजवर अतिशय महत्त्वाची विशेष बातमी पाहत आहोत. बातमी आहे आत्मदहना संदर्भातली. येवला तहसील कार्यालय प्रांगणात ध्वजारोहण कार्यक्रमाप्रसंगी पारेगाव येथील हतबल झालेले एक शेतकरी कुटुंबाचा अखेर अंगावर डिझेल ओतून आत्मदहनाचा प्रयत्न झाला. सर्व घटना येवला प्रशासकीय संकुलात ध्वजारोहण कार्यक्रम सुरू असताना झाल्याने सर्व पोलीस यंत्रणा व प्रशासकीय अधिकाऱ्यांची चांगलीच धावपळ झाली. शिवारातील रस्ता प्रकरणी पारेगाव येथील शेतकरी संजय पाठे, विजय पाठे, जवाहरलाल भोसले आदींनी तहसील कार्यालय येवला येथे ध्वजारोहण कार्यक्रम सुरू असतानाच अंगावर डिझेल ओतून आत्मदहनाचा प्रयत्न केला. याप्रसंगी पोलीस निरीक्षक अनिल बवरी आणि संदीप मंडलिक यांनी तातडीने हस्तक्षेप करून शेतकऱ्यांना आत्मदहनाच्या पासून वाचवले. दरम्यान तहसीलदार आबा महाजन यांनी तातडीने संबंधित अधिकाऱ्यांना रस्ता संदर्भात काय प्रकरण आहे व त्याचे तात्काळ निवारण करण्याच्या सूचना दिल्या. दरम्यान पीडित शेतकऱ्याने प्रसार माध्यमांना माहिती दिली. बुलेटिन थर्टीन न्यूजसाठी विलास कांबळे, येवला.
पारेगाव. आम्हाला शेतात जाण्यासाठी रस्ता नाहीये, तिथं खड्डा आहे. साहेबांनी मोकळा करून दिलेला आहे तहसीलदार साहेबांनी, पण आम्हाला जायला यायलाच रस्ता नाही. तिथं खड्डा आहे, तिथं दगड वगैरे मुरुम काहीच टाकून देत नाही ते. आणि आमचे जेंट्स गेले का ते लेडीज आडवे होते आम्हाला, आमच्या जेंट्सला. मग आम्ही सगळं सोडून, घरातलं कामं सोडून आमच्या जेंट्स बरोबर दरवेळेस जायचं का? कसं काय करायचं आम्ही? मग जायचंच नाही ना. आमचं सगळं शेतीवर आहे. आमचे पोरांचे शिक्षण कसे व्हायचे, पोरींचे लग्न कसे करायचे, आम्ही काय काय करायचं नेमकी? काहीच करायचं नाही का मग इकडे शेती करायची आम्हाला न्याय भेटत नाही, त्यामुळे आम्ही आत्मदहनाचा प्रयत्न केला.
काय केलं? तुम्ही आज काय केलं?
अशाच बातम्यांचे नवीन अपडेट जाणून घेण्यासाठी बुलेटिन थर्टीन न्यूज मराठी चॅनलला सबस्क्राईब करा व लाईक करा.